हॅलो, तर आम्ही आलो आमच्या मामाच्या गावी आणि हा छोटासा ग्रितिक. तर अ, सगळ्यांना हाय बोल, हाय बोल सोना, हाय बोल, अरे बोल हाय.
तर आणि पूर्ण मामाचं घर दाखवतो. बूम जातो. हा सुट्टे. चल आपण
तर आम्ही आलो होतो गावी. अम, पहिले पप्पांच्या गावी गेले, तिथे अ, उत्सव होता. उत्सव वगैरे झाल्यानंतर आम्ही इकडे आलो आहे मामाच्या गावी. आणि हे आहे मामाचं घर. तर हा बघा पिल्लू मध्ये मध्ये कसा येतोय आणि ऊन पण खूप आहे. तर ही तुळस जिथे आई अ, रोज सकाळी पूजा करते. आणि अ, आता उद्या यात्रा आहे, तर मग आम्ही यात्रा झाली की लगेच दुसऱ्या दिवशी निघणार आहोत.
किती?
तर ब चला बघूया पूर्ण घर. तर हे आमच्या बाबांचा फोटो आहे आणि अ, हे इथे वरती चढायला आहे, पण वरती काही एवढं कोण जात नाही जास्त आता, कधीतरी जातो काय कपडे वगैरे सुकवायचे असतील तर. आणि ही आहे अ, देवघर, देवाच अ, इथे गणपती वगैरे बसतो, ग गवर गणपती. आणि ही बाहेर गॅलरी आहे.
बाजूला.
सोनू बाहेर ये चल. तर हा मध्ये मध्ये खेळत असतो तिथे. आता काही इथे जास्त कोण गावी नसतो, आजीच असते आणि मोठे मामा असतात. बाकी सगळी गणपतीत वगैरे असेच येतात. अ, उत्सव वगैरे असं असेल गणपतीचं तर येतात. जास्त कोण असं येत नाही. काय गावामध्ये फंक्शन असेल, लग्न किंवा काय तर येतात. तर ही देवघर आहे आणि हे इथे अ, मंदिर आहे देवाचं. इथे बाजूला गणपती आणि गवर बसते. तर ही बाहेरची गॅलरी आहे आणि इथे हा अ, वरती जिना, परत बाजूला एक रूम आहे, तिथे टी व्हीचे वगैरे रूम आहे. ही बाहेरची साईड आहे, म्हणजे इथून बाहेर आता बा- वरती पत्रे होते पण ते सगळे उडालेत. अं, मागे पाऊस खूप जोरात पडला होता तेव्हा.
चल कृतिक आतमध्ये.
ही टी व्हीची रूम आहे इकडे. हा जेव्हा बाबांनी घर बांधलं तेव्हा मी खूप छोटी होती, म्हणजे मला वाटतं तिसरी की चौथीला होती अं, जेव्हा घर बांधलं तेव्हा.
इथे आई जेवण बनवते.
आईकडे बघ. आई खोकते. बघ इकडे.
आणि इकडे मम्मी हे पापडची तयारी चालू आहे. हा दक्ष बसला इथे. हे पापड म्हणजे हे पीठ वगैरे ती मळते आणि मग गोळे पाडणार, मग नंतर आम्ही पापड लाटायला बसणार आहोत सगळेजण.
मम्मी इकडे बघ.
इथे मम्मी बिझी आहे पीठ मळण्यामध्ये. पापडाची पापड करायचे आहेत ना आम्हाला, तयारी चालू आहे.
किती?
तर ही पाठचा पाठची साईड आहे ही, जिथे आम्ही परसाव बोलतो. कोण वेग वेगवेगळा पण बोलत असेल माहिती नाही, तर आम्ही परसाव बोलतो. तर ही पाठची साईड आहे. इथे हे इकडे इथे पहिलं लिंबाचं झाड होतं, खूप मोठं झाड होतं. बापरे, एवढे मोठे मोठे लिंबू असायचे ना की आम्ही लिंबू सरबत करून पियायचो. त्या साईडला टॉयलेट आहे, ती टाकी. आणि इथे आता इथे लिंबाचं झाड नाही आहे, इथे अबोली आहे. पेरूचं झाड होतं ते पण तुटलंय. तर इथे आई सकाळी संध्याकाळी दोन टाईम पाणी झाडांना देत असते.
ते बाबूचं
तिला सांगितलं नको येऊ तरी पण ती देत येतच असते परसावमध्ये आणि दोन टाईम झाडांना पाणी देत असते. इथे या साईडला एक साईडला खोपी होती, फाटी वगैरे आपण ठेवतो ते खोपी. इथे अबोली आले बघा झाडांना, थोडे थोडे अबोली आले.
एका खास व्यक्तीची ओळख करून द्यायची तुम्हाला.
किती?
माझ्या अगदी जवळची व्यक्ती आहे. विशाखा, काय करते? ही माझी अत्यंत जवळची मैत्रीण विशाखा. फक्त तुझीच नाही, अख्ख्या ठाकूर कुटुंबाची.
ते आम्ही सगळेजण पापड करायला बसलो आहोत.
ऋतिक, ए ए काय बघतो?
त्याला सोड. टीव्ही बघतो.
तर दक्ष इथे पापड सुकत घालत होता.
झाले झाले पापड. सुकले पापड सुकले.
तर चला बाय. हा एक छोटासा ब्लॉग होता, एक गावची झलक.